तेलंगणात राहणाऱ्या श्रीकांत बोलापेल्ली यांनी फुलं विकून 70 कोटी रुपयांचा व्यवसाय उभा केलाय. एक वेळ होती जेव्हा श्रीकांत मजुरी करायचे आणि महिन्याला जेमतेम 1000 रुपये कमवायचे. घरची परिस्थिती हालाकीची होती, म्हणून त्यांना फक्त 10वी पर्यंत शिकावं लागलं. पुढे कामानिमित्त श्रीकांत बंगळुरूला गेले. तिथे श्रीकांत यांचा फुलांशी संबंध आला. फुलांच्या व्यवसायात चांगला प्रॉफिट आहे हे त्यांच्या लक्षात आलं. फुलं कशी पिकवतात, त्यांची निगा कशी राखली जाते आणि ती कशी विकली जातात याचे सगळे धडे त्यांनी बंगळुरात गिरवले. श्रीकांत हे परत गावी आले आणि त्यांनी फुलांची शेती केली. श्रीकांत यांनी शक्कल लढवली. ज्या फुलांची बाजारात मागणी आहे त्यांचीच शेती केली, ती सुद्धा सेंद्रिय पद्धतीने. श्रीकांत यांनी गुलाब, जरबेरा, कार्नेशन, जिप्सोफिला ही फुलं पिकवली. त्यांच्या या फुलांना देशात आणि विदेशातही मागणी आहे. बघता बघता श्रीकांत यांनी या फुलांमधून 70 कोटी रुपयांचा business उभा केला.